नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 25 ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या काही दिवसापासून राज्याची स्थिती जर पाहिली, याचबरोबर देशभराची स्थिती जर पाहिली, ढगाळ वातावरण हा दक्षिण भारत असेल त्या ठिकाणी पाहायला, त्याच्यामध्ये कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तसेच आंध्र प्रदेश किनारपट्टी, केरळा, गोवा किनारपट्टी असेल, तमिळनाडू किनारपट्टी असेल, या भागामध्ये पावसाचे व्याप्ती वाढले. याचं कारण असं की बंगालचं उपसागर आहे आणि अरबी समुद्र, या दोन्ही समुद्र जे आहेत हे खूप प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह आहेत. एकामागून एक लो प्रेशर या सिस्टम्स या ठिकाणी डेव्हलप होतात. यामुळेही ऑक्टोबर महिन्याचा जो कालावधी असतो त्यामध्ये कायम हीट आपल्याला पाहायला मिळते. मात्र यंदा मात्र आपण 3 महिन्यापूर्वीही सांगितलं तर ऑक्टोबर संपूर्ण महिना पाऊस आपल्याला पाहायला मिळाला, त्याच पद्धतीचा पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळतो. सध्या स्थिती जर पाहिली तर डिप्रेशन हे अरबी समुद्रात तयार आहे. याचबरोबर लो प्रेशर एरिया हा आपण काल सांगितलं होतं की या ठिकाणी तयार होईल. या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया तयार झाला आहे आणि याचं रूपांतर जे आहे ते सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम बंगालच्या उपसागराचा विचार केला, जो बंगालच्या उपसागरात आज या ठिकाणी well mark low pressure area तयार झाला. याच्यानंतर उद्या तो डिप्रेशन बनणार आहे. डिप्रेशन नंतर तो डीप डिप्रेशन बनेल. डीप डिप्रेशन नंतर 26 ते 26 तारखेपर्यंत त्याचा सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये रूपांतर होणार आहे, म्हणजे चक्रीवादळात त्याचं रूपांतर होईल. ज्यावेळेस चक्रीवादळाचं रूपांतर होईल त्याच्यानंतर त्याचं विंड स्पीड असेल जवळपास 40 KT एवढं वाढेल. त्याच्यानंतर त्याचा जो प्रवास असेल तो प्रवास मात्र रिकवर होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा लँडफॉल हा या ठिकाणी न होता हा सायक्लॉनिक स्टॉर्म हळूहळू पुढे सरकून विशाखापट्टणम पासून हा रिकवर करेल, म्हणजे आंध्र प्रदेश जे हे आहे या भागापासून तो रिकवर करेल. त्यावेळेला मात्र या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याच्यानंतर हा सायक्लॉनिक स्टॉर्म हळूहळू उत्तरेला जाण्याची शक्यता आहे. काही मॉडेलनुसार या ठिकाणी ही लँडफॉल ही करण्याची दाट शक्यता आहे. या सिस्टमच्या प्रभावामुळे राज्यात आपल्याला येणाऱ्या काही दिवस जवळपास 2 नोव्हेंबर पर्यंत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात मुसळधार स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे डिप्रेशन आहे ते अरबी समुद्राचं जे डिप्रेशन आहे ते गोवा जी किनारपट्टी आहे त्या गोवाच्या किनारपट्टीपासून जवळपास समुद्रामध्ये सध्या त्या ठिकाणी स्थित आहे. हे डिप्रेशन हळूहळू उत्तरेला म्हणजेच गुजरातची जी बॉर्डर असेल या ठिकाणी येत आहे. त्या या ठिकाणी आल्यानंतर ही ते परत एकदा रिकव्हर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टी, मुंबई संपूर्ण विभाग असेल, घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राज्याचा उत्तर राज्याचा जो पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल या ठिकाणी ही पावसाची हजेरी आपल्याला येणाऱ्या काही दिवस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज दिवसभर राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस पाहायला मिळाला. याच्यामध्ये माझं गाव आहे टाकवे, मुक्काम पोस्ट टाकवे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. या ठिकाणी दिवसभर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सांगली जिल्ह्याचा बहुतांश भागामध्ये पाऊस आज पाहायला मिळालेला आहे. कवठे महांकाळ, जत, आटपाडी, विटा, तासगाव, खानापूर. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, गगनबावडा, आजरा, चंदगड, शिरोळ, हातकणंगले या ठिकाणीही पाऊस पाहायला मिळाला. रत्नागिरी, राजापूर, लांजा, सिंधुदुर्ग, कोकण दक्षिण भाग असेल, गोवाचा उत्तर गोवा, दक्षिण गोवा असेल या ठिकाणीही मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर रायगडचाही दक्षिण भाग आणि रत्नागिरीचा उत्तरी भाग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल आणि धाराशिव या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा जो संपूर्ण पूर्व भाग असेल या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपण काल सांगितलं होतं, त्याच पद्धतीचा पाऊस आपल्या त्या ठिकाणी पाहायला मिळतो. याच्यामध्ये बीडचाही बहुतांश जिल्ह्या तालुक्यामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा गंगापूरमध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर कन्नड सिल्लोडचा उत्तर भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे. याचबरोबर हिंगोलीचा बसमत असेल, कळमुद्री असेल या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याचा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. विखुरल्या स्वरूपात ढगांची निर्मिती त्या ठिकाणी आज रात्री झालेली आहे. याचबरोबर नागपूरचा दक्षिण भाग, वर्धाचा पूर्व भाग आणि चंद्रपूरचा उत्तर भाग या भागामध्येही ढगांची दाटी आज त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर आज रात्री गडचिरोलीचा जो दक्षिणी संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर नंदुरबार आणि धुळ्याचा काही भाग असेल या भागामध्येही ढगांची व्याप्ती आहे, त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच जळगावचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आज रात्री आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात आपण जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. दिवसभर थंडगार वारं मात्र राज्यभरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण कोकण किनारपट्टीचा भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी चा संपूर्ण कोकण किनारपट्टी, दापोली, गुहागर, रत्नागिरी, देवरुख, लांजा, सावंतवाडी, कुडाळ या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रायगडचा संपूर्ण जिल्हा माणगाव, पोलादपूर, खालापूर, याचबरोबर अलिबाग, पेण या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. तसेच मुंबई शहर असेल, उपनगर असेल या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
पालघरचा संपूर्ण जिल्हा, ठाण्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगरचा अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पारनेर, श्रीगोंदा, कर्जत नगर, पाथर्डी, शेवगाव या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचाही लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, पौंड हा उत्तरचा भाग असेल, जुन्नरचा भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपात, शिरोळ तसेच दौंड, इंदापूर हा दक्षिण भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. भोर असेल, बारामती असेल आणि सासवडचा काय भाग असेल, तसेच शिरवळचा सातारा शिरवळ असेल, फलटण, दहिवडी, सातारा संपूर्ण उत्तरचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच साताराचा मेढा, कराड असेल, वाई असेल, सातारा शहर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल म्हणजेच करमाळा, बार्शी, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, मात्र माळशिरस, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा आटपाडी असेल, विटा, खानापूर, कवठेमहांकाळ, जत, उमदी, माडग्याळ, शेगाव, बनाळ्या या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सातत्यपूर्ण पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच मिरज असेल, तासगाव, वाळवा, शिराळा, इस्लामपूर, कवठेमहांकाळ या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच शिराळा जिल्ह्याचाही संपूर्ण शिराळा तालुका पश्चिम भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आज रात्रीही त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूरचा शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, कागल, हातकणंगले या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार आपण जर केला तर मराठवाड्याचा बहुतांश सगळे जिल्हे असतील, याच्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, हिंगोली संपूर्ण जिल्हा किंवा दक्षिण भाग असेल, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर बीड संपूर्ण विभागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच विदर्भाचा जर आपण विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा सिंदखेड राजा, लोणार, चिखली, नंदुरा, जळगाव जामोद या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर अकोला, वाशिम, यवतमाळचा पश्चिम भाग असेल, अमरावती उत्तर, वर्धा उत्तर, नाशिक उत्तर, सॉरी नागपूर उत्तर, याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा उत्तरी भाग हा जो पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. तसेच यवतमाळचा पांढरकवडा, वणी, कळंब, तसेच वर्धाचा दक्षिण भाग, समुद्रपूर, हिंगणघाट, उमरखेड, भिवापूर, चिमूर, मूल, याचबरोबर भद्रावती आणि राजुरा या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाची अपेक्षा त्या ठिकाणी आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ती म्हणजे नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, चांदवड, नांदगाव या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच पेठ सरगणामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र दिंडोरी, कळवण, मालेगाव, सटाणा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच जळगावचा दक्षिण भाग असेल, अमळनेर, पारोळा, भाडगाव यामुळे भुसावळ या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. उत्तरेचा पाहिलं, उत्तरेला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. अधूनमधून पावसाच्या हलक्या स्वरूपाचा सरी त्या ठिकाणी पाहायला मिळतील. धुळे जिल्ह्याचा विचार करा, धुळे जिल्ह्यातील साक्री असेल, याचबरोबर धुळे तालुका असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, शिंदखेडा आणि शिरपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबारचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, भडगाव, अक्कलकुवा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, नवापूर, नंदुरबार तालुका आणि शहादा या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, उद्या संपूर्ण राज्यामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याच्यामध्ये फक्त कोल्हापूर जिल्हा असेल आणि नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे, त्या ठिकाणी कोणताही वॉर्निंग नाही, मात्र तरीही त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये कोकण संपूर्ण विभाग असेल, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण विभाग असेल, मराठवाडा संपूर्ण विभाग, खानदेश संपूर्ण विभाग आणि विदर्भाचा संपूर्ण विभागामध्ये येलो अलर्ट आहे. लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर ठाणे, पालघर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अलर्ट आहे. तसेच सिंधुदुर्गचाही काही भागात जोरदार पावसाचा अलर्ट IMD खात्याने व्यक्त केला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.